म्हणजे युद्धामध्ये कशा प्रकारे जे आपले ऍडव्हर्सरी आहेत किंवा जे एनिमी नेशन आहे कशा प्रकारे युद्धखोरीच्या कारवाया करतोय आणि कशा प्रकारे लो इंटेन्सिटी कन्फ्लिक्ट पासून ते मिडियम इंटेन्सिटी कॉन्फ्लिक्ट आणि त्याहून हाय इंटेन्सिटी कॉन्फ्लिक्ट मध्ये कन्व्हर्ट होतं, याला आपण एस्केलेशन म्हणतो. म्हणजे सुरुवातीला फक्त काही चौक्यांवर त्या ठिकाणी क्रॉस बॉर्डर फायरिंग केली जात असेल किंवा सुरुवातीला फक्त ड्रोन हल्ले त्या ठिकाणी केले जात असतील तर हा एक प्रकार आहे. आणि हळूहळू याला वाढवत नेण्यासाठी जर तुम्ही मिलिटरी टार्गेट्सवर हल्ला करत असाल, सिव्हिलियन टार्गेट्सला त्या ठिकाणी अटॅक करत असाल, फायटर जेटचा त्या ठिकाणी वापर करत असाल, तुमचं सैन्य हे आंतरराष्ट्रीय सीमा किंवा LOC cross करून भारतामध्ये त्या ठिकाणी येत असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टीमधून जे आहे या युद्धाचं एस्केलेशन त्या ठिकाणी होत असतं. एस्केलेशन म्हणजे जे आहे युद्ध कसं भडकतंय या अँगलला आपल्याला पाहता येईल. आणि डी एस्केलेशन म्हणजे हा जो वाद आहे, ही जी युद्ध सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, हा जो संघर्ष आहे तो कसा निवळता येईल यासाठी केले गेलेले प्रयत्न, यासाठी केली गेलेली चर्चा, यासाठी जे आहे वेगवेगळ्या माध्यमातून हे युद्ध सदृश्य परिस्थिती आणि संघर्षाची परिस्थिती निवळण्यासाठी केलेला प्रयत्न म्हणजे डी एस्केलेशन असं आपल्याला म्हणता येईल.
1900
कॅम्पेन पाकिस्तानकडून जे चालू आहे त्याला कसं आपण खोडून काढतोय, या या गोष्टी आपण सांगितल्या.
बरोबर आहे का? हो.
अच्छा, आणखीन एक फक्त एकच छोटा मुद्दा होता, नो अटॅक ऑन अफगाणिस्तान वाला.
हो. अशी जी शब्द आहेत, अशा या व्यतिरिक्त युद्ध काळामध्ये वापरल्या जाणाऱ्या संज्ञा कोणकोणत्या आहेत ज्या सर्वसामान्य नागरिकांना समजू शकतील, या संदर्भात आपण काय सांगाल?
वेगवेगळ्या संज्ञा त्या ठिकाणी ऑपरेशनल प्लॅन्सशी संबंधित त्या ठिकाणी असतात. मागच्या 2-3 दिवसामध्ये जे वेगवेगळ्या टर्म्स त्या ठिकाणी आल्या, जशा आजच्याच पत्रकार परिषदेमध्ये UCAV म्हणजे अनमॅन्ड कम्बॅट एरियल व्हेकल्स, म्हणजेच मानवरहित अशा प्रकारचे जे ड्रोन आहेत त्याला आर्म्ड वेपन्स त्या ठिकाणी लावलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये शस्त्रास्त्र आहेत, अशा प्रकारचे UCAV असू शकतात. किंवा जे चर्चेमध्ये आलं UAV, unmanned aerial vehicle, मानवरहित अशा प्रकारचे हे ड्रोन्स त्या ठिकाणी असू शकतात. त्याच्या पलीकडे जे आहेत लॉंग रेंज वेपन्स, जसं नावामध्येच त्या ठिकाणी आहे की अशा प्रकारच्या शस्त्रास्त्रांच्या माध्यमातून, अशा प्रकारच्या आर्टिलरी गन्सच्या माध्यमातून दूरच्या पल्ल्यावर सुद्धा जो आहे फायरिंग त्या ठिकाणी करता येते. म्हणजेच पाकिस्तानला आपल्या हद्दीमध्ये राहून भारताच्या हद्दीमध्ये अशा प्रकारचा गोळीबार किंवा अशा प्रकारची शेलिंग त्या ठिकाणी करता येते. अशा प्रकारचे लॉंग रेंज वेपन सुद्धा असतात. मुळातच वेगवेगळ्या प्रकारच्या अशा भरपूर टर्म्स या ऑपरेशनल प्लॅनिंगशी संबंधित आणि मिलिटरी ऑपरेशनशी संबंधित असतात. या काही टर्म्स ज्या आपल्या चर्चेमध्ये आल्या त्या मी तुमच्या समोर आता ठेवलेल्या आहेत.
आणि भारतात युद्ध जाहीर कोण करतंय?
मुळात अधिकृतरित्या युद्ध जे आहे अजूनही भारत सरकारनं त्या ठिकाणी जाहीर केलं नाही. आणि आतापर्यंतचा इतिहास जर पाहिला तर पाकिस्तान सोबत जी जी युद्ध झाली या कुठल्याही युद्धामध्ये अधिकृतरित्या युद्धाची घोषणा त्या ठिकाणी करण्यात आली नव्हती. भारताचं कॉन्स्टिट्यूशन जर आपण लक्षात घेतलं तर त्यामधलं फक्त एकच कलम आहे, ते म्हणजे आर्टिकल 352, ज्यामध्ये एक प्रकारे राष्ट्रीय आणीबाणी कशा प्रकारे लागू करता येते याविषयी ते कलम आहे. आणि त्यामध्ये युद्ध किंवा युद्ध सदृश्य परिस्थितीमध्ये अशा प्रकारची आणीबाणी लागू करता येते अशा प्रकारचं मेन्शन आहे. आणि जर खरोखरच अधिकृतरित्या युद्धाची घोषणा त्या ठिकाणी करायची असेल तर राष्ट्रपती महोदया ज्या Supreme Commander of Armed Forces, सरसेनापती मानल्या जातात आपल्या आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या, त्यांच्या माध्यमातून अधिकृतरित्या ही घोषणा केली जाते. पण राष्ट्रपती महोदयांनी अशा प्रकारची घोषणा करण्याच्या आधी आपलं जे केंद्र सरकार आहे त्या केंद्र सरकारच्या कॅबिनेटचं रिकमेंडेशन तशा प्रकारे असावं लागतं आणि त्या आधारावरच राष्ट्रपती महोदया तशा प्रकारची घोषणा करू शकतात. मुळातच हा सगळा थेरॉटिकल कॉम्पोनंट आहे. आतापर्यंतचा इतिहास पाहता कधीही अधिकृतरित्या युद्धाची घोषणा झाली नाही. 1971चा असो, 1999 असो, 1965 असो किंवा 1962 असो, या सगळ्याच कंडिशनमध्ये कधीही अधिकृतरित्या युद्धाची घोषणा त्या ठिकाणी झाली नाही. पण अधिकृतरित्या युद्धाची घोषणा जरी झाली नसली तरी ज्या प्रकारचे मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आपल्याला हासिल करायचे आहेत, ज्या प्रकारचं एक प्रकारचं स्पेशल मिलिटरी ऑपरेशन आपण दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी सुरू केलेलं आहे, त्यासाठी कुठल्याही स्तरापर्यंत जाण्याची आपल्या आर्म्ड फोर्सेसची तयारी आहे, हे मागच्या 3 दिवसाच्या आपल्या एक्सपिरियन्सवरून, अनुभवावरून आपल्याला सांगता येईल.
सर, दुसरा प्रश्न असा,
पाकिस्तान खोटं बोलण्यामध्ये नेहमीच पटाईत आहे आणि मागच्या काही दिवसांमध्ये पाकिस्तानी मीडियामध्ये आणखीन एक बातमी चालतीये की भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला आणि त्याची जी क्षेपणास्त्र आहेत ती क्षेपणास्त्र पाकिस्तानमधला टार्गेट चुकले आणि पाकिस्तानमध्ये हल्ला केलेली ही टार्गेट चुकल्यामुळे भारताची ही क्षेपणास्त्र अफगाणिस्तानमध्ये जाऊन पडली आणि अफगाणिस्तानला मोठी क्षती झाली. हे पूर्णतः चुकीचं आहे आणि पाकिस्तानचा हा दावा या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्या ठिकाणी तोडण्यात आलेला आहे. एक प्रकारे जे आहे त्याला खारिज करण्यात आलेलं आहे की कुठल्याही भारताच्या क्षेपणास्त्राने जे आहे अफगाणिस्तानमध्ये हल्ला झालेला नाही, अफगाणिस्तानच्या भूमीवर असं क्षेपणास्त्र त्या ठिकाणी पडलं नाही. त्याच्या पुढे जाऊन भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी स्पष्टपणे सांगितलं की पाकिस्तानचे कशा प्रकारची अफगाणिस्तानशी रिलेटेड भूमिका राहिलेली आहे ही सगळे जगाला माहित आहे. म्हणून अफगाणिस्तानच्या जनतेला हे खूप चांगलं माहित आहे की त्यांचा मित्र कोण, त्यांचा शत्रू कोण, पाकिस्तानची आतापर्यंत अफगाणिस्तानच्या संबंधित कशा प्रकारची भूमिका राहिलेली आहे याविषयी सुद्धा जे आहे सरकास्टिक रिमार्क विक्रम मिस्री यांनी या पत्रकार परिषदेमध्ये घेतला. आणि पाकिस्तानचा जो बुरखा आहे खोटं पसरवण्याचा, ज्यामध्ये अफगाणिस्तानमध्ये हल्ला झाला असं म्हणणं असेल किंवा भारताच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिलिटरी स्टेशनवर हल्ला होऊन त्या मिलिटरी स्टेशनला उद्ध्वस्त केल्याचा जो बुरखा एक प्रकारे जो आहे पाकिस्तान सगळ्या जगासमोर आणतोय, हे मिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन पूर्णतः बस्ट करण्यामध्ये विक्रम मिस्री यशस्वी झाले. आणि या सगळ्याच पत्रकार परिषदेची एक खासियत म्हणजे फक्त त्या ठिकाणी दावे केले नाहीत तर प्रत्येक गोष्टीचं आपण प्रूफ जगासमोर त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. कशा प्रकारे आम्ही फॉरवर्ड पोस्ट पाकिस्तानच्या बस्ट केल्या त्याचे त्या ठिकाणी फोटोज आपण दाखवलेले आहेत आणि कशा प्रकारे आमचे मिलिटरी स्टेशन सेफ आहेत त्या संबंधितले सुद्धा फोटो आपण दाखवण्यामध्ये सगळ्या जगाला यशस्वी झालेलो आहे. आणि त्यामुळे भारताची भूमिका किती स्पष्ट आहे आणि भारत किती रिस्पॉन्सिबल नेशन आहे अशा प्रकारचा मेसेजेस आपण जगासमोर देऊ शकलेलो आहे.
सर, पाक जो काही खोट्या बातम्या पसरवत होता त्याचा बुरखा इंडियन आर्मीने फाडलेला आहे. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सियालकोट एअरबेस हल्ला केलेला आहे आणि बाकीच्या एअरबेस उद्ध्वस्त केला असं त्यांना म्हणणं होतं.
विदेश मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालयाने घेतलेल्या जॉईंट प्रेस ब्रीफिंगमध्ये अत्यंत महत्वाच्या अशा बाबी आपल्या समोर आलेल्या आहेत. एका बाजूला कशा प्रकारे पाकिस्तान हा वेळोवेळी युद्धखोरीच्या कारवाया करतोय याच्याविषयीची अधिकृत माहिती मिळाली, तर दुसऱ्या बाजूला त्याला जशास तसं उत्तर देण्यासाठी भारताच्या आर्म्ड फोर्सेस तर्फे काय काय कारवाया केल्या गेल्या याची सुद्धा माहिती गेली आणि त्याच्या सोबतीला मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स तर्फे एक प्रकारे डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन पाकिस्तानतर्फे जे चालवलं जात आहे त्याचा सुद्धा बुरखाफाश करण्याचा प्रयत्न केला. मुळातच मागच्या काही तासांमध्ये आणि मुख्यतः कालच्या रात्री पाकिस्ताननं मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला एअर स्पेस व्हायोलेशनच्या माध्यमातून. 26 वेगवेगळ्या ठिकाणावर टार्गेट्सवर 26 शहरांमध्ये एक प्रकारे जे आहे एअर स्पेसच्या व्हायोलेशनच्या माध्यमातून पाकिस्ताननं हल्ला करण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये काही ड्रोन हल्ले होते, त्याचबरोबर एक प्रकारे जे आहे फायटर जेट्स आणि लॉंग रेंज वेपन्सचा मोठ्या प्रमाणावर पाकिस्ताननं वापर केला. असा जरी पाकिस्ताननं वापर केला असला तरी सुद्धा आपली एअर डिफेन्स सिस्टम ही तितकीच मजबूत होती आणि या 26 पेक्षा सुद्धा जास्त हल्ल्यांना मॅक्सिमम आपण न्यूट्रलाइज करण्यामध्ये यशस्वी झालो. मुख्यतः पाकिस्तानचा जोर हा भारतामधल्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिलिटरी टार्गेट्सला अटॅक करण्याचा होता आणि त्याहून महत्वाचं जे सिव्हिलियन इन्फ्रास्ट्रक्चर आहे, जे सामान्य लोक आहे त्यांच्यावर सुद्धा टार्गेट करण्याचा प्रयत्न पाकिस्ताननं केला. जम्मू आणि काश्मीरमध्ये असणाऱ्या शाळा असतील, जम्मू आणि काश्मीरमध्ये असणारे वेगवेगळ्या प्रकारचे हॉस्पिटल्स असतील, एवढंच नाही तर तिथले ऍडिशनल कमिशनर थापा यांचा सुद्धा दुर्दैवी या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्याची बातमी आणि तशा प्रकारचं कन्फर्मेशन या ब्रीफिंगमध्ये देण्यात आलं. मुळातच हा सगळा प्रकार पाकिस्तान हा सिव्हिलियन टार्गेट्स त्याचबरोबर मिलिटरी टार्गेट्सला अटॅक करण्यासाठी त्या ठिकाणी करतोय आणि थोडीशी क्षती जरी आपली त्या ठिकाणी झाली असली तरी सुद्धा भारताला सुद्धा रेसिप्रोकल म्हणजे जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न मागच्या काही तासांमध्ये पाकिस्तानमध्ये घुसून केला आणि यासाठी महत्वाचे अशा प्रकारचे फायटर जेट्स याचा सुद्धा भारतानं उपयोग केल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचे महत्वाचे स्ट्रॅटेजिक एअरबेस, ज्यामध्ये मुरीद सारखं एअरबेस आहे जिथे पाकिस्तानचे युकॅव म्हणजेच अनमॅन्ड कम्बॅट एरियल व्हेकल्स मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, त्याला जे आहे उद्ध्वस्त करण्यामध्ये यश मिळवलं. नूर खान सारखं बेस ज्यामधून व्हीआयपी फ्लाईटचं लँडिंग त्या ठिकाणी होतं त्याला सुद्धा उद्ध्वस्त करण्यामध्ये भारताला या ठिकाणी यश मिळालेलं आहे. सियालकोटमध्ये, पाकिस्तानच्या सियालकोटमध्ये जिथे महत्वाची अशी रडार सिस्टम आहे त्याला सुद्धा उद्ध्वस्त करण्यामध्ये यश मिळालेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे असे एअरबेस ज्यामध्ये रफिकी एअरबेसचा सुद्धा समावेश आहे, यावर जोरदार प्रहार फायटर जेटच्या माध्यमातून भारतानं केला, ही सुद्धा माहिती या पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी देण्यात आली. मुळात भारतानं भारतावर झालेल्या या एअरस्पेस व्हायोलेशनच्या माध्यमातून झालेल्या हल्ल्यांना एअर डिफेन्स सिस्टमच्या माध्यमातून न्यूट्रलाइज केलं, तर दुसऱ्या बाजूला पाकिस्तानमध्ये घुसून जोरदार कारवाई करत पाकिस्तानचे महत्वाचे स्ट्रॅटेजिक एअरबेस उद्ध्वस्त केले.
याच्याही पलीकडे जाऊन डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन जे आहे त्याला बस्ट करण्याचं काम फॉरेन सेक्रेटरी विक्रम मिस्री यांनी केलं आणि या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये प्रूफ देऊन, त्या प्रकारचे फोटोज, त्या प्रकारचे व्हिडिओज दाखवून एक प्रकारे पाकिस्तानचा बुरखा फाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. पाकिस्तान ज्या प्रकारचा दावा पाकिस्तानी मीडियामध्ये होतोय की भारताचं जे आहे एअरफोर्स स्टेशन सुरतगड असो किंवा भारतामधलं जे आहे आदमपूर त्या ठिकाणचं स्टेशन असो, एवढंच नाही तर नगरोटामध्ये असणारं ब्रह्मोस मिसाईलशी संबंधित स्टोरेज हे सुद्धा उद्ध्वस्त केल्याच्या खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत. त्याचं जे आहे खंडन या पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी केलं. एवढंच नाही तर पाकिस्तानवर हा पण आरोप केला की वेळोवेळी पाकिस्तान सिव्हिल डिफेन्सचा किंवा सिव्हिल एअरलाइन्सचा, कमर्शियल जे एरोप्लेन्स आहेत त्याचा वापर करून ड्रोन्सच्या माध्यमातून भारतावर कशा प्रकारे कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतोय. लाहोर बेसवर एअरस्पेस बंद न करता त्याने ज्या प्रकारे त्या ठिकाणी कमर्शियल एअरलाइन्स सुद्धा सुरू ठेवलेले आहेत आणि एक प्रकारे या कमर्शियल एअरलाइन्सला शील्ड बनवून तो भारताविरुद्ध कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतोय. आंतरराष्ट्रीय मानकांचं, आंतरराष्ट्रीय नियमांचं एक प्रकारे हे उल्लंघन आहे. भारताने सगळे वेगवेगळ्या प्रकारचे प्रूफ या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिलेले आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या कारवाया पाकिस्तान करतोय आणि याच्याही पुढे तो आणखीन रिटॅलिएट करेल अशा प्रकारची शक्यता आहे, कारण मोठ्या प्रमाणावर पाकिस्तान आपलं सैन्य फॉरवर्ड लोकेशन्सकडे त्या ठिकाणी घेऊन जात आहे. याच्या माध्यमातून फक्त एअरफोर्सच्या माध्यमातूनच युकॅव म्हणजेच अनमॅन्ड कम्बॅट एरियल व्हेकल्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फायटर जेट्स किंवा मिसाईलच्या माध्यमातून पाकिस्तान भारतामध्ये कुरघोडी करत नाहीये, तर याच्या पुढे जाऊन पाकिस्तान आता आपले जे ट्रूप्स आहेत, आपले जे सैनिक आहेत, पायदळ जे आहे ते सुद्धा फॉरवर्ड लोकेशनकडे त्या ठिकाणी घेऊन जात आहे. यामधून स्पष्ट होत आहे की पाकिस्तान येणाऱ्या काळामध्ये सुद्धा युद्धखोरीची ऍक्शन त्या ठिकाणी करणारच आहे आणि भारत त्याला जशास तसं उत्तर देण्यासाठी आपला बचाव पण करताय आणि पाकिस्तानमध्ये घुसून आता हल्ले सुद्धा करताय. त्यांचे स्ट्रॅटेजिक एअर बेसेस, त्यांचे स्ट्रॅटेजिक मिलिटरी बेसेस उद्ध्वस्त त्या ठिकाणी करताय आणि काही प्रकारचे व्हिडिओज जे या पत्रकार परिषदेमध्ये दाखवण्यात आले त्यावरून सुद्धा हे स्पष्ट झाले की पाकिस्तानच्या काही महत्वाच्या फॉरवर्ड पोस्ट या उद्ध्वस्त करण्यामध्ये भारताच्या सेनेला यश मिळालेलं आहे. एकूणच हा मुकाबला सुरू आहे. पाकिस्तान आंतरराष्ट्रीय मानकांचं त्या ठिकाणी उल्लंघन करतोय. सिव्हिलियनला शील्ड करून, सिव्हिलियन एअरलाइन्सला शील्ड करून अशा प्रकारचे एअर इंट्रुजन करण्याचा प्रयत्न करतोय. पण भारताची एअर डिफेन्स सिस्टम जी आहे मजबूत आहे आणि सोबतीलाच भारत पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन त्यांचे स्ट्रॅटेजिक एअर बेसेस उद्ध्वस्त करतोय आणि त्या माध्यमातून जे वेगवेगळ्या प्रकारचे कम्बॅट एअरक्राफ्ट असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कम्बॅट ड्रोन्स असतील त्यांची उड्डाणं ज्या ठिकाणाहून होतात त्याच एअर बेसेसला न्यूट्रलाइज करण्याचा प्रयत्न करतोय.
सर, आता काही काय वाटतं?
युद्ध जर सुरू झालं तर नक्कीच संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था यावर विपरीत परिणाम होतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाशी संबंधित सुद्धा वेगवेगळ्या त्या ठिकाणच्या गोष्टी होतात आणि जर खरोखरच अधिकृतरित्या युद्धाची घोषणा केली तर त्या ठिकाणी राष्ट्रीय आणीबाणी लागते आणि जसा शब्द राष्ट्रीय आणीबाणी आहे त्यानुसार एकच सर्वात महत्वाचा पर्याय किंवा एकच सर्वात महत्वाची गोष्ट संपूर्ण राष्ट्रासाठी म्हणजे अर्थव्यवस्थेसाठी, सरकारसाठी, नोकरशहा वर्गासाठी आणि ती म्हणजे युद्ध आणि युद्धाच्या अनुषंगाने पुढे जाणं. मग त्या अनुषंगाने डिफेन्स बजेटच्या संबंधित सुद्धा जे आहेत वेगवेगळ्या प्रकारची प्रोव्हिजन्स असतात, सरकारमध्ये सुद्धा जे आहेत तशा प्रकारच्या गोष्टी होतात आणि 352 लागल्यानंतर ही युद्ध सदृश परिस्थिती होते. पण तुमचा जर प्रश्न असा असेल की नेमकं युद्धामुळे काय होतं, तर युद्धामुळे जे आहे सामान्य माणसापासून ते सरकारी व्यवस्थेपर्यंत ते नोकरशहापर्यंत या सगळ्याच बाबीवर जो आहे विपरीत परिणाम होतो आणि युद्ध हीच टॉपमोस्ट प्रायोरिटी राहते.
सर, जसं
मुळात 1971ला डिएस्केलेशन करण्यासाठी आपण आपले मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह, त्याची पार्श्वभूमी जर आपण समजून घेतली तर ईस्ट पाकिस्तान म्हणजे आजचा बांगलादेश जो होता त्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय केल्यामुळेच तिथल्या जनतेनं एक प्रकारे उठाव केला होता आणि वेस्ट पाकिस्तान म्हणजे आजचं पाकिस्तान हा जबरदस्त त्यांच्यावर दबाव करत होता. भारत त्यांच्या ईस्ट पाकिस्तानच्या भूमिकेला जो आहे सपोर्ट करत होता आणि म्हणून पाकिस्तानने जे आहे सर्वात पहिले भारतावर हल्ला केला. भारतावर हल्ला केला म्हणून जे आहे आपण त्याला रिटॅलिएट केलं आणि अल्टिमेटली या सगळ्या युद्धामधून बांगलादेशची निर्मिती झाली. या सगळ्या युद्धामध्ये 93,000 सैनिक जे आहे भारतासमोर सरेंडर झाले. खरं म्हटलं तर पाकिस्तान जो आहे याच्यामध्ये पूर्णपणे हरला होता. म्हणूनच एक प्रकारे मध्यस्थीमुळे पाकिस्तानला शरणागतीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. म्हणूनच जनरल नियाझी यांनी हात वर करून 93,000 सैनिकांनी जे आहे सरेंडर केल्याचं चित्र हे सगळ्या जगासमोर त्या ठिकाणी आलं आणि त्याच नंतर 1972च्या शिमला कराराच्या अनुसार आपण हे सैनिकही त्या ठिकाणी वापस पाठवले, आपण जो ताब्यात घेतलेला भाग होता तोही त्या ठिकाणी वापस पाठवला आणि एकूणच या प्रकारे जे आहे हे युद्ध त्या ठिकाणी निवळलं. पर से यासाठी युद्ध कमी करण्यासाठी कोणी विशेष प्रयत्न केले नाही, कारण भारत त्यावेळेस डॉमिनंट पोझिशनमध्ये होता आणि बांगलादेशची निर्मिती झाली होती.
सर, युद्ध.